नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येकी 2,000 रुपये 92 लाख शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी बांधवांनो, आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता हा लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. प्रत्येकी 2,000 रुपयाची रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ वितरित करण्याचा शासन निर्णय हा घेण्यात आलेला आहे. शेतकरी बांधवांनो, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग यांच्याकडून या ठिकाणी GR दिनांक 3/9/2025 रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. तर पात्र लाभार्थ्यांना 7व्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी 1932.72 इतका निधी वितरित करण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट अनुदान आता जमा होणार आहे आणि या योजनेतून तब्बल 92,36,000 शेतकरी बांधवांना लाभ होणार आहे. जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना हा लाभ वितरित केला जाणार आहे. शेतकरी बांधवांनो, मिळालेल्या माहितीनुसार याच आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा 7वा हप्ता हा जाहीर होणार असल्याची माहिती मिळत आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुमची जी प्रतीक्षा आहे ती प्रतीक्षा आता लवकरच संपणार आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2,000 रुपयाची रक्कम ही जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.